श्री क्षेत्र शेणगाव, तालुका भुदरगड, जिल्हा कोल्हापूर या साक्षात दत्तात्रय भगवान यांच्या शयनग्रामी म्हणजे विश्रांतीस्थळी श्री दत्त जयंती उत्सवाची जय्यत तयारी येथील ग्रामस्थ आणि भाविकांनी केली आहे. या जयंती सोहळ्यास सर्व भाविकांनी उपस्थित राहावं असं आवाहन येथील दत्त भक्त संयोजक आणि ग्रामस्थांनी केलंय. शनिवार दिनांक चौदा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी पहाटेपासूनच या उत्सवाला सुरुवात होईल. सकाळी सहा तीस ते सात तीस वाजता अभिषेक आणि आरती होईल. सकाळी दहा तीस ते दुपारी दोन वाजता भोजन महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलंय. प्रत्येक भाविकाला या भोजन महाप्रसादाचा लाभ होणार आहे. सायंकाळी चार वाजता भावभक्तिगीतांचा भरगच्च कार्यक्रम सादर होईल. श्री दत्त जयंती सोहळा मोठ्या उत्साहात साजरा होणार आहे. यानंतर सायंकाळी पाच वाजता श्री दत्त जन्मकाळ सोहळा संपन्न होणार आहे. त्यानंतर रात्र सात ते आठ या वेळेत आरती आणि पालखी प्रदक्षिणा होणार आहे. प्राचीन काळापासून वेद उच्चारणाची परंपरा इथं ऋषीमुनींनी जोपासत आणली. सर्व दत्तावतारी सत्पुरुषांनी या साक्षात भगवान दत्तात्रय यांच्या स्थळाला सहवास केलं. एकमुखी सहा हाताच्या उभे काळे पाषाण मूर्तीच्या स्वरूपात विराजमान झालेले भगवान दत्तात्रयांच्या दर्शनासाठी भाविक गर्दी करत असतात. अशा पवित्र आणि निसर्गरम्य अशा अद्भुत आणि गूढरम्य ठिकाणच्या सुख शांतीच्या या स्थळाचा हा सोहळा म्हणजे भाविक भक्तांची पर्वणीच आहे. नदी जिथं उत्तरवाहिनी होते अशा पवित्र शुक्लतीर्थाच्या या ठिकाणचा हा सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न होणार आहे.
आवश्यक असेल तेवढंच अन्न आपण ताटामध्ये घ्या, परत मागून घ्या. लहान मुलांना बघून वाढा.
सर्व महिलांना महत्वाची सूचना. पुढील पौर्णिमा पंधरा अकरा दोन हजार चोवीस कार्तिक पौर्णिमा साजरी होते. सर्व.
पुढे सरकार. सर्व स्त्रियांनी उजव्या बाजूला जायचं, उजव्या बाजूला, उजव्या बाजूला जेवणाची व्यवस्था केलेली आहे स्त्रियांच्यासाठी.